श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले पुन्हा स्वागत. मनापासून इच्छा असूनही अनेक गोष्टीमुळे गुरुचरित्र पारायण करणे शक्य होत नाही. अशा वेळी केवळ दहा मिनिटात होणारे अत्यंत प्रभावी स्तोत्र आवर्जून म्हणावे असे सांगितले जाते. जाणून घ्या कोणते स्तोत्र ते. मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे. मार्गशीर्ष पौर्णिमा सायंकाळी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी सुरू होत असून पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांनी समाप्त होत आहे. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी दत्ताचा जन्म झाला म्हणून त्या दिवशी दत्ताचा जन्मोत्सव साजरा केला जातो. दत्तात्रय, दत्त किंवा दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि शिव या तीन देवतांचा अवतार आणि एकत्रित रूप मानले जाते. दत्त जयंतीच्या निमित्ताने अनेक ठिकाणी गुरुचरित्राचे पारायण केले जाते. श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे बावन्न अध्याय असून ओवी संख्या चार सात हजार चारशे एक्क्याण्णव इतकी आहे. काही ग्रंथात त्रेपन्न अध्याय आहेत. त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड, भक्तिकांड यांचा समन्वय यात साधला असून या तीनही उपासनांसाठी गुरुचे मार्गदर्शनच कसे आवश्यक आहे याचे अतिशय सुंदर आणि मर्मग्राही विवेचन ग्रंथकर्त्याने आपल्या ओघवत्या भाषेत केले आहे. दत्त संप्रदायात गुरुचरित्र पारायणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गुरुचरित्र पारायणाचे अनेक लाभ होतात. अपार पुण्य लाभते, दत्तगुरूंची विशेष कृपा होते अशी मान्यता आहे. आजच्या धक्काधक्कीच्या जीवनात कितीही इच्छा असली तरी सर्व नियम पाळून गुरुचरित्र पारायण करणे, त्यासाठी तेवढा वेळ देणे शक्य होते असे नाही. गुरुचरित्राचे पारायण करावे अशी आपल्याला मनापासून इच्छा असते, परंतु अनेक गोष्टीमुळे, व्यधानामुळे शक्य होत नाही. पण निराश होण्याची आवश्यकता नाही. यावर सर्वोत्तम उपाय म्हणजे बावन श्लोकी गुरुचरित्र. हे अतिशय प्रभावी स्त्रोत असून अवघ्या दहा ते पंधरा मिनिटात म्हणून पूर्ण होऊ शकते. एकदा सवय झाली की यापेक्षाही कमी वेळ लागू शकतो. बावन श्लोकी गुरुचरित्राची फलश्रुती जाणून घेऊया. श्री दत्त साहित्यात बावन श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे. संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे. बावन श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे. हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे. परम दत्तभक्तांनी याचे नित्यपठण करावे. किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला एकदा पठण करावे. बावन श्लोकी गुरुचरित्राच्या पठणाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल. आपले कल्याण होईल असे आशीर्वचन देण्यात आले आहे.
हे स्तोत्र असे आहे. दिगंबरं भस्म सुगंधलेपनं चक्रं त्रिशूलं डमरू गदांचं पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमीष्टं सिद्धिदम्. कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनंदना द्वापारे रामकृष्णो च कलौ श्रीपाद श्रीवल्लभा. ओम नमोजी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लंबोदरा शंखदंता शूर्पणकर्णा त्रिमूर्ती राजा गुरु तुची माझा कृष्णातीरी वास करुनी ओझा सद्भक्त तेथे करीती आनंदा त्या देवा स्वर्गी भक्ता विनोदा. जय जयाजी सिद्धमुनी तू तारक भवार्णवातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले. ऐशी शिष्याची विनंती ऐकुनी सिद्ध काय बोलती साधू तुझी भक्ती प्रीती पाहू श्री गुरुचरणी. भक्तजन रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सागर पूतना कारणे भागीरथी गंगा आणिली भूमंडळी. तीर्थे असती अपार परी समस्त सांडूनी प्रीती करी कैसा पावला श्री दत्तात्रयी श्री श्रीपाद वल्लभ. ज्यावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थ महिमा ऐकावया चित्ती वांछा होत असे त्या ज्ञानज्योती कृपामूर्ती गुरुराया. गोकर्ण क्षेत्री श्रीपादती राहिले तीन वर्षे गुप्ती तेथूनी गुरुगिरीपुरा येती लोकानुग्रहा कारणे. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांग आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारकासी श्री गुरु महिमा काय पुससी अनंत रूपे परियसी विश्वव्यापक परमात्मा. सिद्ध म्हणे एक वत्सा अवतार झाला श्रीपाद हर्षा पूर्व वृत्तांत ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्त्रियेची. श्री गुरु म्हणती जननीसी आम्हा ऐसा निरोप देसी अनित्य शरीर तू जाणसी काय भरवसा जीवित्वाचा. श्री गुरुचरित्र कथामृत सेविता वांछ अधिक होत शमन करणार समर्थ तूची एक कृपा सिंधू. ऐकुनी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरुचरित्र कामधेनू जाण सांगता झाला विस्तारे. एक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियसी. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी ते पुसत सांग स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे. एक शिष्या नामकरणी श्री गुरुभक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाले निर्धारी. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नोहे अंतकरणी कथामृत संजीवनी अनेक निरोपाची दातारा.
अज्ञान तिमिर रजनीत निजलो होतो मदोन्मत्त श्री गुरुचरित्र वचनामृत प्राशन केले दातारा. स्वामी निरूपिले आम्हासी श्रीगुरु आले गाणगापुरासी गौप्यरूपे अमरपुरासी औदुंबरी असती जाण. सिद्ध म्हणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी ज्ञानविवेका तये प्रेत जननीसी. तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे. लोटांगणे श्रीगुरूसी जाऊनी राजा भक्तीसी नामस्कारी विनयेसी एकभावे करुनिया. शिष्यवचन परिसुनी सांगता झाला सिद्धमुनी ऐक भक्ता नामकरणी श्री गुरुचरित्र अभिनव. सिद्ध म्हणे ऐक बाळा श्रीगुरूची अगम्य लीला सांगता न सरे बहुकाळा साधारण मी सांगतसे. श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमू रे युक्तीसी वेदांत न कळे ब्रह्मयासी अनंत वेद असती जाण. चतुर्वेद विस्तारेसी श्रीगुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारावी दातारा. नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांग आम्हासी उल्हास होतो माझे मनासी श्री गुरुचरित्र अतिगोड. पुढे कथा कवने परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी द्वदमुनी कृपासिंधू. श्री गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हास परितृप्त नव्हे गा मानस तृषा अनेक होतसे. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले एका योगेश्वर कारणिका सांगे स्त्रियांचे स्वधर्म. पतिव्रतेच्या रीती सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुती येणे परी निरूपिली. श्री गुरु आले मठासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारुनी आम्हासी निरूपावे स्वामिया. श्रीगुरु म्हणती दंपतीसी ऐका पाराशर ऋषी तया काश्मीर रायासी रुद्राक्ष महिमा निरूपिला. पुढे कथा कैसी वर्तली विस्तारुनी सांगा वहिली मती असे माझी वेधिली श्री गुरुचरित्र ऐकावया. गाणगापुरी असता श्रीगुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन्मात्र सांगतसे. ऐसा श्रीगुरु दातारू भक्तजना कल्पतरू सांगता झाला आचारू कृपा करुनी विप्रांसी. आत झालो मी तृषेचा घोट भरवी गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्रीगुरूचा माझे मने निववी वेगी. सिद्ध म्हणे नामधारका पुढे अपूर्व झाले एक साठ वर्षे वांज देखा पुत्रकन्या प्रसवली. सिद्ध म्हणे नामधारका अपूर्व वर्तले आणिक एका वृक्ष झाला काष्ठ सुका विचित्र कथा परियेसा.
जय जयाजी सिद्धमुनी तू तारक या भवार्णवातुनी नाना धर्म विस्तारुनी श्री गुरुचरित्र निरूपिले. मागे कथा निरूपिले सायंदेव शिष्यबले श्री गुरुनी त्यासी निरूपिले कलत्र पुत्र आणि म्हणती. श्री गुरु म्हणती द्विदासी या अनंत व्रतासी सांगेन एका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले. श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भवन आपण नये आता येथून सोडोनी चरण श्री गुरु. तू भेटलासी मज तारक दैन्य गेले सकळही दुःख सर सर्वाभीष्ट लाधले सुख श्री गुरुचरित्र ऐकता. गाणगापुरी असता श्रीगुरु ख्याती झाली अपारू लोक येती थोरू थोरू भक्त बहुत झाले असती. सांगेन एका कथा विचित्र जेणे होय पतित पवित्र ऐसे हे श्री गुरुचरित्र तत्परतेसी परियेसा. श्री गुरु नित्य संगमासी जात होते अनुष्ठानासी मनात शुद्ध परियेसी सेती आपुल्या उभा असे. त्रिमूर्तीचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या. तेने मागितला वर राज्यपद धुरंधर प्रसन्न झाला त्याशी गुरुवर दिदला वर परियेसा. राजभेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगाभुवनी योजना करीती आपुले मनी गौप्य राहावे म्हणोनिया. म्हणे सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकळाभीष्ट साधेल. इति श्री गुरुचरित्र कथाकल्पतरु सिद्ध नामकधार संवारे द्विपंचाशत श्लोकात्मक गुरुचरित्र संपूर्णम. दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नरसिंह सरस्वती दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अशा प्रकारे मित्रांनो हे बावन्न श्लोकी स्तोत्र वाचल्याने किंवा म्हटल्याने तुम्हाला गुरुचरित्र वाचनाचे फळ मिळेल. हे स्तोत्र तुम्ही कधीही पौर्णिमेला किंवा गुरुवारी वाचू शकता. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.